हुरा रे हुरा आमच्या हसलाई मातीला सोन्याचा
आता बघितलं काय आमच्या महिलांचा आवाज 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 कडक ना गुहागर खालचं.
तर नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम. तर मी कोकण कसं की आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. तर मित्रांनो आता आपण आलो गुहागर तालुक्यामध्ये. तर आपल्या गुहागरमध्ये आलो आहे. तर आपल्या गुहागरमध्ये कशी काय खेळांची पद्धत असते ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, आणि इकडे फा फाक घालतात. फाक घालतात म्हणजे आप आमच्याकडे या पट्ट्याला बोलतात धावडं नाही, तर इकडे गुहागर म्हणजे गुहागरच्या पट्ट्यामध्ये बोलतात फाक घालणे. ते तुम्हाला फाक घालणं म्हणजे कसे असते ते धावडण्याची पद्धत ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटेल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, संकासुराचा साज घातलेला आपली व्यक्ती आहे, म्हणजे माझा मित्रच आहे. तर दादाला आपल्याला असं विचारायचं आहे, दादा आता आपण दरवेळेला बघतो, आता ह्या व्हिडिओत सुद्धा बरेच मंडळी बघणार आहेत की फाग घातल्यानंतर संकासूर धावतो, पण ह्याच्या मागचं आता बघायला तुम्ही घुंगरू आहेत, जवळजवळ पंधरा किलोच्या आसपास तरी वजन असतं. मग कुठून एवढी एनर्जी येते एवढं सगळं घालून धावायचं म्हणजे?
ही एनर्जी म्हणजे आमच्या वडिलांपासून ही परंपरा चालू आहे. म्हणजे आमच्या आजोबांनी घातलं, त्यांच्या त्यानंतर आमच्या वडिलांनी घातलं, त्यांच्या काकांनी घेतलं, तर आता आम्ही चालवतोय. परंतु ही अशी आहे की आम्ही हे घातल्यानंतर असं आम्हाला जाणवत पण नाही की बाबा आम्ही एवढं वजन घेऊन धावतोय आणि आम्हाला लागलं तरी ते जाणवत पण नाही की बाबा आम्हाला जा लागलंय. आणि हे काढल्यानंतर समजतं की आम्हाला कुठेतरी लागलंय, खरचटलंय. बाकी ही देवीची कृपा आमच्या.
हा देवीचा आशीर्वादच मानायला लागेल.
होय होय.
धन्यवाद. मला असं डायरेक्ट फिरून येते इकडे उभं राहायला लागेल. अजून पाहिजे मित्रांनो, आपल्यासोबत महादेव काका आहेत. तर काका, तुम्ही किती वर्ष साधारण?
बोला. तीस वर्ष संकासूर घातला.
ओके. आणि आता ही तुमच्या नंतरची किती पिढी साधारण?
हा, त्या वस नंतर मा माझा जो खास मित्र होता म्हणजे वसंत मालप, ते गेल्याच्या नंतर मी संकासूर सोडला.
हां हां
त्याच्यानंतर ही माझी पोरगं पुतणे ह्यांना मी सगळी शिकवायची लाईन दिली.
हां हां
फोडणी फोडणींपासून सगळ्या ह्याच्यापासून आता हे पण सगळे वसंत मालपाचं पुतणे आहेत, ते पण संकासूर घालतायत.
हां म्हणजे नवीन पिढी आता तुम्ही घडवली.
हां, आम्ही ते घडवले.
हां, म्हणजे पुढे हा वारसा चालू राहायलाच पाहिजे म्हणून.
आता माझं एकसष्ट आता हां आता माझं एकसष्ट वर्ष झालं आहे, तरी पण माझा हातपाय चालतील.
हां हां हां
त्याच्यानंतर ह्या मुलांना आणखी शाबासकी देऊन पुढे किती आणायचे आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि पोरं हे बघा लहान लहान सगळे आहेत आणि ह्या आमच्या प्रेमाने आम्ही आणलेले आहेत.
हो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, शेवटचा आपल्या गुहागर खालचापाटमधील शेवटचा दिवस, काही देवखेळी म्हणजे आपल्या खेळांमधील काही मंडळी आपल्यासोबत आहेत. तर आता मला काकांचं सर्वप्रथम काकांचं नाव मी विचारेन आणि नंतर मग आपल्या काकांना प्रश्न असा विचारायचा आहे की किती वर्ष आज तुम्ही कला जोपासताय?
मी वयाच्या बावीसव्या वर्षापासून नमन केली चालू केला. वडिलांच्या पाठीमागे मी गवळीची साडी घेतली पाच सात वर्ष. परत नाही परत कोणी ही देवाची साडी कोळीन जवळजवळ चाळीस वर्षे जप केला. त्याच्यामध्ये बरीचशी कामं केली मी, पण काय जेवढी एवढी माझी हौस होती वाडीतील मंडळी मंडळ किंवा लहान मंडळी किंवा तरुण मंडळी किंवा म्हातारी मंडळी, ज्या म्हातारी मला वाढवाढणे शिकवली ती आज मी जोपासना करतोय आणि ती परंपरा चालू ठेवणार. जिथपर्यंत माझे वय संपेपर्यंत मी चालू ठेवणार, त्याच्या पुढे मी सांगू शकत नाही. आणि त्याच्या पुढे मंडळाने चालू का पोरांनी चालू ठेवावं ही माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
अंबरातुनी आली किरणांची तांबूस लाट, निळंबरातुनी आली किरणांची तांबूस लाट, सोन पावलांनी सजली अंगणी सोनियाची नवी पहाट. हो सोन पावलांनी सजली अंगणी सोनियाची नवी पहाट.
किरणांची तांबूस लाट निळंबरातून आली, किरणांची तांबूस लाट, सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी पहाट. हो सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी पहाट. सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी पहाट. हो सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी पहाट. हो सोन पावलांनी सजली अंगणी, सोनियाची नवी पहाट.
शेतावरी
हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावरी. आबाळ माया मेघांची छाया तुझी माळावरी, धान्य पेरला मी तुझ्यात पाहिली भरी. हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो हाताच्या लोंबीवरी, हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो हाताच्या लोंबीवरी. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावरी, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावरी. शेतावरी सर सर रोहिणीच्या धारा बीज पेरला सोन सरा, काय सांगू मनाचा भाव जरा, कशी नटली नभी वसुंधरा. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावरी. हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावरी.
अरे बोलायचं आहे की
हा, अं, संकासुराचा आजचा शेवटचा दिवस म्हणजे गावभोवनीचा आजचा आपला शेवटचा दिवस, आणि शेवटचा दिवस म्हटला की गुहागर खालचा मध्ये गर्दी तर होतेच, मग त्याबद्दल आपल्या भावना काय आहेत? म्हणजे ही उत्सुकता आपली असते की आजच्या दिवसाची, तर आज आजच्या दिवसाची उत्सुकता कशी असते तुम्हाला?
शिमग्याचे दहा दिवस तुम्ही बघितलं तर गावबोनीसाठी ज्यावेळेस संकासूर बाहेर पडतात आणि शेवटचे तीन दिवस, अगदी आता तीन दिवस असायचे पण आता दोन दिवस खालचापाडात मजा असते. आणि या दोन दिवसाच्या कालावधीत आमच्या गावातले जे मुंबईकर असतील, जसं आता आमचा राजा आहे इथे, असे मुंबईकर असतील, असे बरेच गा- गावात जे मुंबईकर असतात ताकेबोनी इकडे गावाला येतात, तर शेवटच्या दिवसाची मजा ही खूप असते.
मी मी तो
म्हणजे रात्रीची मजा त्याच्यापेक्षा जास्त असते. पण आता संकासुरांसाठी जी लोक दर्शनासाठी येतात किंवा त्यांचे नवस पूर्ण करायचे असतात ते येतात आणि अशी खूप धमाल असते. त्यासाठी सग सगळं गाव आमचा आनंदाने एकवटलेला असतो. आणि या यामध्ये सगळे गावाच्या बाहेरचे म्हणजे खालचापाट सोडून इतर जी पंचक्रोशीतले किंवा गुहागरमधले लोकंसुद्धा या इथे उत्सवात आमच्या इथे सहभागी होतात.
आपल्या अं, गावाच्या निमित्ताने म्हणजे गावाचं पुढारी म्हणा म्हणायला हरकत नाही किंवा गावाचे एक अं, व्यक्ती म्हणून जे व्हिडिओ बघतायत त्यांना आपण काय आवाहन कराल की पुढच्या वर्षी सुद्धा शिमगा हा आपला शेवटचा दिवस असणार आहे? माहिती आहे, विचारता शेवटचा दिवस शिमग्याचा असणार आहे, तर आपण जे व्हिडिओ बघणार आहेत त्यांना आपण काय आवाहन करू शकतो?
ते आव्हान हेच असणार आहे की आपला हा शिमगा उत्सव आहे, हा अनेक वर्षाची आपल्या कोकणाला ही परंपरा लाभली आहे आणि ती म्हणजे आपल्या संकासूर ह्या कोकणामध्ये गुहागरमध्येच आपल्याला संकासूर पाहायला मिळतो. बाकी इतर ठिकाणी तुम्ही बघितलं तर पालखी आपल्याला पाहायला मिळते शिमग्यामध्ये, त्या गुहागरमध्येच आपल्याला हा संकासूर आपल्याला पाहायला मिळतो. आव्हान म्हणजे हेच करा, इथे आव्हान करण्याची आवश्यकताच लागत नाही. ॲटोमॅटिक ही धाप पडली संकासुराची, घुंगरं वाजली की तेच आव्हान असतं. अनेक लोक, अनेक मित्रमंडळी एकत्रित येतात, तेच आव्हान असतं.
नेहमी शेवटचा प्रश्न आहे, फाग घालतो आपण आता सगळेच आपले फाग घालणार आहे आणि मी लहानापासून सगळ्यांना बघत आलो, पण आतापर्यंत आपल्या जसं कोण आहे की तो अजूनपर्यंत गावलाय नाही. आणि दुसरा प्रश्न असा की आतापर्यंत असा कोणता संकासूर आहे की ज्यांनी जास्तीत जास्त जणांना पकडले?
हा, आतापर्यंत बघायला गेलं तर गावलंय नाही असं होणार नाही, कारण संकासुराला अगदीच फाग घालणारे शेवटच्या दिवसा मुद्दाम गावणे गावणारे सुद्धा आहेत.
एक देव
म्हणजे संकासुराला जितकं धावडवलेलं असेल तर त्याचा सन्मानही तेवढ्या त्या दृष्टीने चांगल्या प्रकारे केला जातो. त्यामुळे इथे मोठेपणा करणारा कोण नाही, जो मोठेपणा करतो तो दुसऱ्या वर्षाला नक्की गावतो, हा इथला अनुभव आहे.
गावतो जसा आपला अभिषेक करते.
त्यामुळे आम्ही आनंदानेच हा सण साजरा करत असतो.
आता आपल्या विचारायचं हा
नेमकं फाग घालणे म्हणजे काय मला जरा सांगू शकाल? फाग घालणे म्हणजे खरं संकासूर म्हणजे आपण आता देव मानत असलो कोकणात तरी संकासुराची पार्श्वभूमी बघायला गेलं तर संकासूर संकाचं असुर, असुर म्हणजे राक्षस, पण याला आपल्या कोकणात देव देवाचं स्थान आहे.
राक्षस. देव मानला जातो. हां,
आणि अशा संकासुराला चिडवून धाव धावडवणे म्हणजे पळवणे आणि तो आपण त्याला चिडवल्यानंतर तो आपली पाठलाग धरतो, अशी पूर्वीपार असा प्रथा चालू आहे.
परंपरा.
त्यानुसारच आम आमच्याकडे फाग घालण्याची पद्धत आहे.
Thank you.
आता शेवटी देवाचं नाव घ्यायचं आपल्या उरारी उरा जे आपण घेतो.
हां, घेता तुम्ही घ्या.
एक दोन तीन.
तीन स्टार्ट.
उरा रे उरा, डोंगरी उरा आणि आमच्या वरातीच्या कळसाला
Thank you.
बोलू.
चल एक
यासाठी आमच्या माहेरवाशिणी पण उत्सुकतेने येत असतात. ही आमची माहेरवाशिणी, हिला या- याबद्दल ही सांगू शकेल.
ओके.
आमच्या गुहागर खालचा पटचा शिमगा म्हणजे माहेर वशीन जिथे कुठे असेल ना तिथे नवऱ्याला पण सांगते गब्बस आणि ये. हे एक विशेष आमच्या माहेरवाशिणींचं आहे. आणि ह्या दिवशी आमच्या सासरची लोक सुद्धा आम्हाला अडवू शकत नाही, एवढी ह्या शिमग्याची आमच्यात ताकद आहे. आणि खास करून रांजाणे आणि शिंदेवाडकर जेव्हा खालचा पटात येतात तेव्हा खरी आमची मजा चालू होते ह्या शिमग्याची. आणि आता वाजलेत बघा किती घड्याळात, त्याप्रमाणे आमचा हा शिमगा किती वाजेपर्यंत चालू असतो ते तुम्ही बघा. आणि इथे जमलेल्या सगळ्या माहेरवाशिणी आपला काम धंदा सोडून सगळ्या इथे अशा बसल्यात, त्या पण तुम्हाला दिसू शकतायत. हा, उपाशी पोटी सुद्धा बसतात, हा कुठे कुठे जातात. आणि हेरवी तुम्हाला आमची एकही माहेरवाशिणी अशी कुठेच तुम्हाला दिसू शकत नाही की ती रिकामी आहे आणि रिकामी फिरते गावात. ज्या दिवशी शिमगा असतो तिथे आम्ही सगळ्या जमतो आणि ही मजा आमच्या आयुष्यातली म्हणजे एक क्षण वेगळाच आहे आमचा.
वर्षभर जपून ठेवण्याचा क्षण असतो.
वर्षभर जपून आम्ही ठेवतो हा क्षण आणि एकमेकीला त्या ह्याच दिवशी आम्ही भेटतो पण.
सगळे म्हणजे एकत्र येतो या दिवशी.
हा, माहेरवासनी, सासरवासनी आणि आमच्या सासर हा आणि सासरवासनी सुद्धा आपल्या सासूला सांगते आता थांबा मला जायचंय जरा संकासूर बघायला.
बहीण भावंड सगळे एकत्र असतो या सणाला.
आणि आमच्या खालच्या पाटच्या सासरवासनी सुद्धा नशीबवान आहे या
बस संदेश काय द्याल?
अख्ख्या गावात असतात, अख्ख्या गावात.
बाबतीत. हा, ए होय की नाही का सासरवासनी?
हा.
आणि ही आमची आत्या आहे. ही इथे आलो की हा पावसकरांचं घर आहे, मोहन पावसकर त्यांचं घर आहे. इथे ही ती आत्या आमची सगळ्यांना म्हणजे नाश्ता, फरसाण, चकली, थंडा वगैरे सगळं देते इथे. तेव्हा त्यामध्ये ती पण आम्हाला आमच्यासाठी महत्वाची आहे.
पोटपूजा,
पोटपूजा हिच्याकडे होते.
आलेल्या महिलांची सोय करते.
उपवास, हा उपवास आलेल्या महिलांची सोय ही करते.
आणि घरी एवढं सगळं असून सुद्धा सगळ्यांच्या ती देते ना खाण्याला, ती चव वेगळीच असते हो. आणि हावऱ्यासारखे आम्ही खात असतो.
हा
हां,
प्रश्न विचार,
प्रश्न विचार आता तुम्ही.
परत
आपण जरा शिमग्याविषयी किंवा आपल्या संकासूरविषयी जरा आपल्या सगळ्या महिला वर्ग इथं ब- जमलेल्या आहेत, तर त्यांच्याकडून जरा विचारूया की त्यांना संकासूर येणार ही ह्या उत्सुकता काय असते, जरा मला सांगू शकाल तुम्ही?
संकासूर म्हणजे आम- आम- तो एक आमचा घर, आमचा म्हणजे एक देव आहे तो. आमच्यासाठी आम्हाला आनंदाचा विषय आहे की शिम हा आमचा शिमग्याचा सण असतो.
बरोबर
त्यासाठी आमचे मुंबईकरी वगैरे पण शिमग्यासाठी उत्सुकते उत्सुकतेने येतात.
बरोबर
त्या कारण त्या आम्ही सकाळी आमची सगळी सगळी कामं आटपून त्या त्याच्यासाठी सगळ्या महिला आम्ही सगळी कामं आटपून सगळे त्यांच्या पाठून फिरत असतो.
बरोबर.
एक दिवस महिलांसाठी तो फ्री असतो घरात.
बरोबर आहे.
त्यामुळे म्हणजे असं की ते किती पण वाजतील, रात्री बारा वाजल्यानंतर किती पण वाजू दे, पण ते असं कोणी घरातली माणसं पण बोलणार नाही की बाबा तुम्ही त्यांच्या वाटून गेलात, किती वाजले घरात, असं कोणीच काय विचारू शकत नाही. कारण हा आमचा एक शेव हा शेव होळी म्हणजे आमच्या शिमग्यात शेवटचा दिवस असतो, तो आनंदाचा दिवस असतो. म्हणजे आम्ही त्याची वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो.
जाऊ दे रे मला मथुरेला नंदलाला रे गोपाळा, हे नंदलाला रे गोपाळा.
नाहीची आई, नाहीची आई. हाय हाय हाय. ऐक तर, ऐक लवकर. त्याला त्याला ऐक, याला ऐक, याला ऐक, या मामाला ऐक. बाय कर मामाला, बाय कर, बाय बाय बाय, पा दे, पा दे, पा दे मामाला, पा दे.
डायरेक्ट डायरेक्ट.
सोनू झाला जरा जरा मी आली. चप्पल बघ माझी. चला चन्ना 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 चन्ना. शिया आहे ती बघ, गेली शिया.
रांजाणे आमचे खेळे राजहंस नमन मंडळ वरवेली, रांजणेवाडी गट क्रमांक एक. राजहंस म्हणजे आमच्या मंडळाचं नाव, रांजणवाडीतला राज आणि असलाई देवीतला हंस असं आमच्या या राजहंस नमन मंडळाचं नाव आहे. आणि या खेळ्यांच्या माध्यमातून आम्ही असलाई देवीच्या देवळातून चार तारखेला म्हणजे दुसऱ्या होळीला देवीचा आशीर्वाद घेऊन निघालोय. निवोशी, पालशेत, पालशेतमध्ये आमचे देवीचे सहा मान आहेत. ते सहा मान घेऊन आम्ही सर्व खेळी अजगोली आणि आता गुहागरला या कार्यक्रमाचा सांगता सोहळा करण्यासाठी आजचं आमचं हे लास्टचं शेवटचं घर मोहन पावसकर यांच्या घरी होतोय. आणि त्याबद्दल सगळ्या या मंडळींचं मी आमच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सगळ्यांचं स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो. आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित सर्व मंडळींनी चांगल्यापैकी प्रतिसाद दिला, त्याबद्दलही त्यांचा हे करतो. कारण प्रत्येक गावात आम्ही अजगोलीत असताना, आपल्या पालशेतला असताना आम्ही तीन दिवस होतो. तीन दिवसानंतर अजगोलीत आम्ही दोन वस्ती केली, दोन रात्रा केल्या आणि नंतर आता दोन वस्त्या आम्ही गुहागरमध्ये करतोय. आज साळाबादप्रमाणे एक दिवस कमी असताना सुद्धा संपूर्ण गुहागर आणि परिपूर्णप्रमाणे येणारे आम्ही रोजची घरं आम्ही ते आटपून आज आमच्या मूळ गावी आम्ही निघालेलो आहोत. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
बोला असलाई देवी माते की जय.